पर्यावरणाचा समतोल राखत विशिष्ट उंचीच्या घरगुती गणेशाच्या मूर्ती कृत्रिम तलावात तर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मोठ्या मूर्ती या परंपरागत समुद्रात विसर्जन करण्यात येतील आणि पर्यावरणाबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील, असं प्रतिज्ञापत्र आज राज्य सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात सादर केलं. त्यामुळे मोठ्या गणेशमूर्ती समुद्रात विसर्जन करण्याचा मार्ग खुला होणार आहे. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी यासंदर्भात माहिती दिली आहे. मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठासमोर आज ही सुनावणी झाली. राज्याचे महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी यावेळी राज्य सरकारचं धोरण मांडलं. पर्यावरणीय समतोल लक्षात घेऊन मर्यादित उंचीच्या सर्वात जास्त संख्या असलेल्या घरगुती आणि लहान मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था पूर्वीप्रमाणेच राहणार आहे. मुंबईच्या सार्वजनिक गणेशोत्सवाची शंभर वर्षांहून अधिक मोठी परंपरा असून त्यामध्ये बाधा न आणता उत्सव आणि गणेशमूर्ती विसर्जन ही संपूर्ण परंपरा अखंड राहील आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं जागृत राहून काही उपाययोजना केल्या जातील, अशी भूमिका शासनानं घेतली आहे. आज न्यायालयानं ही भूमिका ऐकून घेतली आहे. उद्या पुन्हा यावर सुनावणी होणार आहे. भारत दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जगातली तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था होईल, असं जागतिक पत मानांकन.